भूतकाळात रमू नये असे म्हणतात. आपणही भाषणातून, व्याख्यानातून, प्रबोधनातून अनेकदा मार्गदर्शन करतो की भूतकाळ आणि भविष्याचा विचार न करता आपण वर्तमान काळामध्ये जगलं पाहिजे. परंतु भूतकाळात रमू नये, पण भूतकाळातील काही चांगल्या घडामोडी, चांगल्या गोष्टी, चांगले क्षण जे असतात ते कदापिही विसरले जात नाही. चांगल्या गोष्टी असो का वाईट असो, दुःखाचे सुखाचे क्षण माणसाला आठवतच राहतात. खरे तर भूतकाळातील प्रत्येकाचं बालपण हे अतिशय चांगलं गेलेलं असते, कारण बालपण हे आई वडिलांच्या, आजी आणि आजोबांच्या सानिध्यामध्ये जात असते. वडिलांचा गोतावळा, आईचा गोतावळा, त्यामुळे फार सुंदर वाटत असते ते सगळं. नातेगोते जपणे, नात्यागोत्यांना फार महत्त्व देणे, अशा गोष्टी काही भूतकाळातील असतात. मुली जर असतील तर त्यांचे लग्न होतात, लग्न होऊन त्या सासरी जातात, मग त्यांनाही माहेरच्या आठवणी असतात, सासरच्या आठवणी असतात, आपलं जे गाव असते त्या गावातल्या आठवणी असतात. आपण तिथं राहिलेलो असतो, सासू सासरे, ननद, दीर वगैरे वगैरे, हे सगळं स्मरणात राहतेच. आणि वर्तमानात तर आपण जगतच असतो, परंतु माणूस जसा जसा मोठा होतो, जसं जसं त्याचं वय वाढते, तसं तसं त्याला भौतिक सुख कितीही असलं तरी मानसिक आणि शारीरिक सुख मात्र मिळत नाही. आणि मुलं असतात, शिकतात, लग्न होतात, सुना येतात, मुलं शहरामध्ये कुठेतरी दूर नोकरीला असतात, मग आई वडील घरी असतात. कुणाचे वडील असतात, कुणाची आई असते, तर कुणाचे आई वडील असतात. त्यांना आपल्या मुलांना सोडून राहावं लागतं. मुलं लहान असली तरीही आईवडिलांना त्यांच्याविषयी काळजी असते. मोठे झाले तरीही काळजी असते, दूर गेले तरीही काळजी असते, त्यांचं लग्न झालं तरीही काळजी असते. खूप साऱ्या आठवणी असतात.
आणि मग विचार हा करावा लागतो की आपणही त्या वयातून गेलेले असतो. आपण जेव्हा तरुण होतो तेव्हा आपणही आपलं जीवन जगलो, आपणही आपल्या आईवडिलांपासून, आपल्या सासू सासऱ्यांपासून दूर होतो, दूर राहिलो. खरे तर माझे मिस्टर हे आर्मीमध्ये होते, त्याच्यामुळे मला जीवनामध्ये त्यागच करावा लागला. त्यांना सोडून खूप वर्ष मला एकटीला राहावं लागलं. मग मी कधी सासरी राहायची तर कधी माहेरी राहायची. जसं असलं तसं, जशी स्थिती आहे, परिस्थिती आहे किंवा जसे क्षण आहेत तसे क्षण मी त्या क्षणासोबत आनंदाने राहण्याचा प्रयत्न केला. विचार जर खरा एका बाजूने केला तर सैनिकाच्या पत्नीचं जीवन हे खडतर असते, फार त्यागी असते. कारण माणूस तिकडे सीमेवर असतो, सैन्यात असतो, तर त्याचं त्या माणसाचं टेन्शन असते, चिंता असते, काळजी असते की माझा नवरा सुरक्षित राहिला पाहिजे. आणि त्या भीतीपोटी ती इकडे कसे तरी दिवस काढत असते. त्यानंतर मुलं होतात, मुलांनासुद्धा सांभाळावं लागतं. मुलांचं काहीच तो माणूस करू शकत नाही. सोबत चिरकाल सतत सोबत ठेवता येत नाही. अशा प्रकारे जीवनाचे दिवस कंठित असताना तसं बघितलं तर जीवनात ऊन येते, पाऊस येते, थंडी येते, जसे चढ उतार येतात, यश अपयश येते आणि ते चढ चढावे लागतात, उतारही सुद्धा बॅलन्सिंग ठेवून त्या उतारही उतरावे लागतात. यश पचवावं लागतं, अपयशसुद्धा पचवावं लागतं. मुलांना मी चांगले संस्कार दिले, सुसंस्कार दिले, ही माझी खरी कमाई. माझे मुलं माणसं बनले, सद्गुणी बनले, त्यामध्ये मला खूप समाधान आहे. पैसा कमावला नसेल, धनदौलत जमवली नसेल, परंतु तिन्ही मुलांना योग्य ते वळण, चांगले संस्कार देऊन मी त्यांना माणूस घडवलं. बुद्ध धम्माच्या तत्त्वज्ञानाने त्यांचं संगोपन केलं. आज तिन्ही मुलं स्वतःच्या पायावर उभी आहेत आणि चांगल्या प्रकारे ते आपलं आजीविका करून जीवन जगत आहे. लहान मुलगा त्याच्यासाठी तो फार काही माझ्याजवळ राहिला नाही.
अतिशय परिश्रम करून, अतिशय संघर्ष करून ग्राउंड आणि लायब्ररीमध्येच त्याचं म्हणजे जीवनाचे जे मोरपंखी दिवस असतात ते 10 ते 12 वर्ष त्याचे लायब्ररी आणि ग्राउंडवर गेले. एका ध्येयाने प्रेरित झालेला मुलगा, जिद्दी, लगन, सातत्य हे ठेवून त्याने स्वतःच्या शरीराची पर्वा केली नाही आणि जे स्वप्न किंवा जे त्याला करायचं होतं, त्याचं जे ध्येय होतं ते त्याने गाठलं. आमचा कोणाचा सहारा न घेता तो पोलीस खात्यामध्ये जॉईन झाला. सध्या तो सोलापूरला ट्रेनिंग करत आहे. आनंद आहे, हुरहुरही आहे आणि चिंतासुद्धा आहे. पोलिसांची नोकरीसुद्धा काही सोपी नाही, साधारण नाही. त्या वर्दीमध्ये सुद्धा आग आहे, त्याग आहे, समर्पण आहे आणि जबाबदारीसुद्धा आहे. ते काही साधेसुधे कपडे नाहीत. पोलिसांचं जीवन कसं असते मी माझ्या जीवनामध्ये प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेलं आहे. परंतु देशाची सेवा, देशसेवा करण्यासाठी माझे पती हे मिलिटरीमध्ये होते आणि समाजाचं शांतता सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी माझा मुलगा हा पोलीस झाला. मला त्याचा अभिमान आहे. त्याच्या कर्तृत्ववानपणाचा मला खूप स्वाभिमान आहे. तथागत त्याला सद्बुद्धी देवो आणि त्याचं ट्रेनिंग हे यशस्वी पार पडो. ट्रेनिंग पार पडल्यानंतर त्याने आपलं आयुष्य किंवा आपली ड्युटी करत असताना चोख अशी ड्युटी करावी, समाजाची सेवा करावी आणि लोकांना न्याय देण्याचं काम करावं. लोकांना न्याय देण्याचं काम करणे, समाजकारण करणे हे आमच्या रक्तातच आहे. ते तो करेलच याची मला खात्री आहे. जय भीम, जय हिंद.